सनी पाजीची गर्जना, प्रेक्षकांचा उत्साह, थिएटरमध्ये टाळ्यांचा कडकडाट आणि बॉक्स ऑफिसवर पैशांचा पाऊस. एकोणतीस वर्षानंतर पुन्हा एकदा सनी देओलचा तोच दरारा पाहायला मिळतोय. बॉर्डर टू ने अवघ्या तीन दिवसात एकशे सदुसष्ट कोटींचा टप्पा पार करत इतिहास रचलाय. बॉर्डर टूच्या या सुनामीने जुने नवे रेकॉर्ड्स मोडीत काढले. टी सिरीजचे भूषण कुमार आणि दिग्दर्शक अनुराग सिंग यांची ही जोडी प्रेक्षकांच्या मनावर राज्य करते. पण चाहत्यांसाठी आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे बॉर्डर थ्री वर आता अधिकृत शिक्कामोर्तब झालंय. निर्मात्यांनी स्पष्ट केलंय की प्रेक्षकांचं हे प्रेम पाहून तिसरा भाग आणणं ही आता आमची जबाबदारी आहे. सध्या दिग्दर्शक अनुराग सिंग त्यांच्या दुसऱ्या एका प्रोजेक्टवर काम करत आहेत. तो पूर्ण झाला की लगेच बॉर्डर थ्रीच्या कामाला सुरुवात होईल. सनी पाजींच्या पडद्यावरचा वावर आणि त्याला मिळालेली तरुण रक्ताची जोड यामुळे ही वॉर फ्रँचायझी भारतीय सिनेसृष्टीतील सर्वात मोठी सिरीज ठरली आहे. प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावर मिळालेली ही भेट प्रत्येक भारतीयाचा ऊर अभिमानानं भरून काढणारी आहे.